छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं रिक्त झालेलं मंत्रिपद मिळणार. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. नाशकात बॅनरबाजी. पाकला आधी माहिती दिल्यानं किती विमानं गमावली. ऑपरेशन सिंदूरवरून राहुल गांधींचे परराष्ट्र मंत्र्यांना सवाल. पंतप्रधान मोदींची नौदल प्रमुखांसोबत चाळीस मिनिटं चर्चा. ऑपरेशन सिंदूर नंतर पुन्हा एकदा हालचालींना वेग. हेरगिरीचं प्रशिक्षण घेतल्याची ज्योती मल्होत्राची कबुली, तर मेटाकडून इंस्टाग्राम अकाउंट निलंबित. जयकुमार गोरेंकडून पदाचा गैरवापर, रोहित पवारांचा हल्लाबोल. रोहित पवारांची राजकीय उंची छोटी, गोरेंचा पलटवार. मुस्लिम मतांचं गणित सुनील तटकरे विसरले, भरत गोगावलेंचं तटकरेंना उत्तर. शेतकऱ्यांना पंधरा दिवसात कर्जमाफी द्या, अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, रविकांत तुपकर यांचा इशारा.